महापालिकेचे प्रशासक शेखर सिंह जे आहेत ते सामान्य जनतेच्या जीवावर उठलेत.
माझा आयुक्तांवरती स्पष्ट आरोप आहे, त्यांनी या पिंपरी चिंचवड शहरातील जे व्यावसायिक आहेत त्यांच्याकडनं सुपारी घेऊन या पिंपरी चिंचवड शहराचा विकास आराखडा बनवलेला आहे.
मग महेश लांडगे पुढे येणार आणि म्हणणार
पोलीस स्टेशनचं आरक्षण या रस्त्यावर असतं का?
अन्यथा आम्ही सर्व पक्षाच्या वतीने, सर्व अनुयायांच्या वतीने महापालिके मोठा मोर्चा काढू.
तिकडे शिफ्ट करा पोलीस स्टेशन. भीम सैनिक यांना या येणाऱ्या काळामध्ये दाखवून देईन.
नमस्कार, आपण आता उभे आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारका शेजारी, जिथे महानगरपालिकेने नवीन DP प्लॅनमध्ये या जागेवर तुम्ही पाहू शकता, या जागेवर पोलीस स्टेशनसाठी आरक्षण टाकलंय, बस टर्मिनलसाठी आरक्षण टाकलंय. त्याबद्दल बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे वरिष्ठ उपाध्यक्ष Dhammaraj Salve आणि हिराचंद जाधव. आपण त्यांच्याशी चर्चा करूया, जाणून घेऊयात नेमकी मतं काय आहेत त्यांची.
आम्ही का हरकत घेतोय, महापालिकेला आम्ही सांगतोय की बाबासाहेबांचं तुम्ही भीमसृष्टी पाहू शकता. भीमसृष्टीच्या मागे जो भूखंड आहे तो माता रमाई स्मारकासाठी व्याकरण ठेवलेला आहे आणि त्याच्या लगत असलेला हा आपण ज्या ठिकाणी आता थांबलोय हा रस्ता आहे. ह्या रस्त्यावर महापालिकेने पिंपरीमधलं हे ह्या रस्त्यावर पोलीस स्टेशनचं आरक्षण टाकलं आहे. पोलीस स्टेशनचं आरक्षण आहे. हा रस्ता पोलीस स्टेशनसाठी वापरायचा, ही जी जागा आहे ती पोलीस स्टेशनला वापरण्याचं आरक्षण महापालिकेने केलेलं आहे. आणि त्याचबरोबर बाजूला जो भूखंड आहे तिथं बस टर्मिनस असं हे आरक्षण ठेवलेलं आहे. बघा, 14 एप्रिलला लाखो अनुयायी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी येत असतात. बाबासाहेबांना अभिवादन केल्यानंतर हा परिसर ते लोकांनी व्यापलेला असतो. हे रस्ते ब्लॉक असतात, हे रस्त्यांवर जाण्यासाठी येण्यासाठी जागा नसते. इतकी लोक पायी या ठिकाणी महाराष्ट्रभरातून या ठिकाणी अभिवादनाला येतात. त्याचबरोबर या ठिकाणी या मैदानावर अनेक महापुरुषांच्या प्रबोधनाचे कार्यक्रम या ठिकाणी होतात, अनेक राजकीय सभा होतात, अनेक आंदोलनं होतात. हे सगळं होत असताना ही जागा महत्त्वाची असताना शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी एकमेव मोकळे ठिकाण हे स्मारकाच्या भीमसृष्टीचा परिसर आहे. असं असताना महापालिकेच्या अर्धवट डोक्याच्या लोकांनी या ठिकाणी पिंपरीमधलं हे पोलीस स्टेशनचं आरक्षण या ठिकाणी टाकलं आहे. जो रस्ता आहे, जी जागा आहे तिथं बसेसला, लोकांच्या गाड्यांना, रहदारीला जो जागा लागते. अनेक लोक जुलूसला असतील, आंबेडकर जयंतीला असतील, अनेक महोत्सवाला असतील, ते इथे ठिकाणी येतात. जागा अपुरी पडत असताना या ठिकाणी पोलीस स्टेशन करण्याचा घाट कशासाठी? संत तुकाराम नगर पोलीस स्टेशन अगदी 1 किलोमीटर 1.5 किलोमीटरच्या अंतरावर आहे. चिंचवडला पिंपरी पोलीस स्टेशन आहे जे 2 ते 3 किलोमीटरच्या आत रेडियसमध्ये आहे. मग एवढ्या जवळजवळ 2 पोलीस स्टेशन असताना या ठिकाणी पोलीस स्टेशनचं आरक्षण ठेवण्याचा घाट का?
या ठिकाणची ही जी जागा आहे, मोकळा भूखंड आहे, तो बिल्डरच्या घशात घालण्यासाठीचं जे प्रयोजन चालू आहे ते हाणून पाडण्यासाठी आम्ही आंबेडकरी अनुयायी, आम्ही सर्व पक्षीय लोक रस्त्यावर उतरण्याच्या तयारीत आहोत की हे जे आरक्षण टाकलेलं आहे पोलीस स्टेशनचं, ते आरक्षण आम्हाला नकोय. ही जागा जशी आहे तशी भीमसृष्टी परिसर म्हणून आम्हाला हवी आहे आणि हा स्पेस पूर्ण मोकळा हवा, रमाईचं स्मारक व्हावं, रमाईच्या स्मारकामध्ये समाजाला हवे त्या गोष्टी व्हाव्यात आणि राहिलेला हा जो जवळ मोकळा परिसर आहे जो आहे तसा सुव्यवस्थित महापालिकेने ठेवावा, त्यावर कुठल्याही प्रकारचं आरक्षण ठेवू नये. ही मोकळी जागा ही फक्त भीमसृष्टी परिसरासाठीची मोकळी जागा म्हणून महापालिकेने घोषित करावी, अन्यथा आम्ही सर्व पक्षाच्या वतीने, सर्व अनुयायांच्या वतीने महापालिकेवर मोठा मोर्चा काढू आणि त्याचबरोबर जास्तीत जास्त हरकतींचा पाऊस आम्ही महापालिकेवर पाडणार आहोत.
तुम्हाला असं वाटतंय की महापालिकेकडून हे जे DP plan आहे यामध्ये बऱ्याच जणांची घरं जातात, बऱ्याच ठिकाणी मंदिरं जात आहेत, अजूनही बऱ्याच जणांचे व्यवसायाची दुकानं त्याच्यात जात आहेत, तर हे जबरदस्ती लादला जातो असं वाटतंय का तुम्हाला?
बघा, महापालिकेने डीपी प्लॅन करताना मला कळत नाहीये की त्यांनी अशा का चुकीच्या पद्धतीने डीपी प्लॅन केलाय की हा सर्वसामान्य जनतेच्या जीवावर उठणारा डीपी प्लॅन आहे. जसं की टीपी स्कीम असेल, तुम्ही कुदळवाडीच्या बघितल्या टीपी स्कीम असेल, कत्तलखाना असेल, असे विविध विषय आहेत. अनेक लोकांच्या घरावरनं रस्ते काढलेत, जिथं लोक वर्षानुवर्ष राहतात त्या ठिकाणाहून रस्ते काढलेत. ज्या ठिकाणी काही मल्टीपर्पजचे कामं चालू आहेत, व्यवसाय चालू आहेत, तिथं आरक्षण टाकलेत. म्हणजे ह्यांनी बघितलं नाही का, यांनी सर्वे केला नाही का, का लोकांच्या जीवावर का उठली महापालिका हे कळत नाही. महापालिकेचे प्रशासक शेखर सिंह जे आहेत ते सामान्य जनतेच्या जीवावर उठलेत आणि त्यांना घरापासून वंचित ठेवायचं काम, लोकांना रस्त्यावर उतरवण्याचं काम महापालिकेचे आयुक्त करताना दिसत आहेत. या ठिकाणी पोलीस स्टेशनचं आरक्षण टाकून त्यांनी आंबेडकरी अनुयायांना छेडण्याचं काम केलंय की जेणेकरून या ठिकाणी आंबेडकर अनुयायी रस्त्यावर उतरले पाहिजेत आणि याचा समाजामध्ये तेढ निर्माण झाला पाहिजे. या पद्धतीचं काम या ठिकाणी शेखर सिंह आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणचे राजकीय आमदार खासदार करतायत असं मला वाटतंय.
या आमदार खासदारांमध्ये कोण असू शकतं?
भोसरीचे आमदार, भोसरीच्या आमदारांच्या नियोजनानुसार त्यांचे कार्यकर्ते आहेत आयुक्त शेखर सिंह, त्यांच्या म्हणण्यानुसार हे सगळं चाललंय की लोक भीम अनुयायी या ठिकाणी एकत्र येऊ नयेत, त्यांच्यामध्ये डिवाइड अँड रूल झाला पाहिजे, ती लोक एकत्र येऊ नयेत, मुस्लिम लोक एकत्र येऊ नयेत, इतर समाजाच्या लोकांचे आंदोलन होऊ नयेत, भाजपला कोणी विरोध करू नये म्हणून ह्या पद्धतीचा घाट त्यांनी टाकलेला आहे. मग लोकांनी विरोध केला की मग महेश लांडगे पुढे येणार आणि म्हणणार की मी सांगतो हे विरोध करतो, मग मी हे देवाभाऊंना सांगून रद्द करतो. मग त्यांनी लगेच पोस्टरबाजी करायची, देवाभाऊंनी टीपी स्कीम रद्द केला, देवाभाऊंनी कत्तलखाना रद्द केला. म्हणजे सामान्य जनता जे ओरडतीये त्याला काही किंमत द्यायची नाही, मग स्वतःचा ऊर बळवण्याचं काम ते आमदार करत आहेत आणि त्यांच्याच माध्यमातून हे सगळं डीपी प्लॅनचं आराखडा हे आयुक्त त्यांच्या इशाऱ्यावर करतायत असं मला वाटतंय.
काय सांगाल याबद्दल?
नमस्कार, माझं नाव हिराचंद जाधव आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने 15 मे 2025 रोजी आपल्या शहराचा सुधारित विकास आराखडा जाहीर केला. त्या आराखड्यामध्ये माझा आयुक्तांवरती स्पष्ट आरोप आहे, त्यांनी या पिंपरी चिंचवड शहरातील जे बिल्डर आहेत, जे व्यावसायिक आहेत, त्यांच्याकडनं सुपारी घेऊन या पिंपरी चिंचवड शहराचा विकास आराखडा बनवलेला आहे. कारण त्याच्यामध्ये कुठल्याही मोठ्या बिल्डरची, कुठल्याही मोठ्या धन्नासेठची जागा बाधित झालेली नाही आहे. सर्वसामान्यांच्या जागा आणि ज्या विकास पुरुषांच्या साठी राखीव जागा ठेवलेल्या होत्या, काही मोकळे भूखंड असतील, अशाच ठिकाणी तिथं आरक्षण टाकून त्या जागा लाटण्याचा आणि बिल्डर आणि मोठे मोठे धन्नासेठ यांना पूर्ण सूट देण्याचा पिंपरी चिंचवड शहरामध्ये तुम्हाला काय करायचं, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत असं त्या विकास आराखड्यामध्ये दिसत आहे. तर राहिलं ह्या पिंपरी चौकातील या म्युनिसिपल प्रपोज आरक्षण असेल, हे पोलीस स्टेशनचं आरक्षण या रस्त्यावर असतं का हो? रस्ता हा रहदारीचा रस्ता आहे. गेल्या कित्येक वर्ष झालं हा रहिवासी झोन आहे. हे रहिवासी झोन असून सुद्धा इथं जर तुम्हाला पोलीस स्टेशन करायचं आहे, अहो मी तर म्हणतो महानगरपालिकेची बिल्डिंग खाली होती आहे थोड्या दिवसांनी, तिकडे शिफ्ट करा पोलीस स्टेशन. तिकडे महानगरपालिकेची मोठी प्रशस्त बिल्डिंग होती आहे, इथं कशाला तुम्ही हे करताय? कारण या ठिकाणी महापुरुषांच्या विचारांचं, प्रबोधनांचं काम होतं मोठ्या प्रमाणामध्ये. सर्व महापुरुषांच्या जयंत्या असतील, कार्यक्रम असतील, या शहरातल्या मोठ्या मोठ्या सभा असतील, या ग्राउंडला तुम्ही एक क्रांतिकारी मैदान सभा असं सुद्धा संबोधू शकतात. कारण या ठिकाणाहून बरीच मोठी मोठी क्रांती घडलेली आहे. मोठे मोठे नेते, मोठे मोठे राजकारणी या ठिकाणी येऊन त्यांच्या सभा असतील, प्रबोधनाचे कार्यक्रम असतील या ठिकाणी राबवतात आणि तो पूर्ण शहरभर हा मेसेज जातो. तर मला असं म्हणायचं आहे की या ठिकाणी आम्ही भीमसैनिक म्हणून या ठिकाणी कुठलीही एक इंचाची सुद्धा जागा कुणाच्या खाजगी बिल्डर असेल, महानगरपालिकेच्या आम्ही घशात जाऊन देणार नाही. भीमसैनिक यांना या येणाऱ्या काळामध्ये दाखवून देईन की ही जागा तुम्ही कसेच घेता. या ठिकाणी पूर्णतः ही संपूर्ण जागा माता रमाईच्या स्मारकासाठी असेल, बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या विस्तारीकरणासाठी असेल, त्याशिवाय इथं आम्ही कुठलंही आरक्षण पडून देणार नाही. आम्ही हाणून पाडू, लाखोचे मोर्चे महानगरपालिकेवरती नेऊ आणि या महानगरपालिकेला आम्ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.